Do you know about our next performance? Yes, it's classical dance. India has various classical dance. Thank you sir. Thank you ma'am. May I request our Vice President, Fulton Education Society, Fulton. Whose work has touched the lights of many. His accomplishment and hard work. I am glad to know. was secured by house. Next. In it, it द डायस ऑफ विद्यार्थी विद्यार्थिनींनी विशेष कामगिरी केलेली आहे त्यांना सन्मानित करणं हे सर्वात महत्वाचं होत आणि त्यांना या ठिकाणी आपण सन्मानित केलं या ठिकाणी ॲन्युअल रिपोर्ट वाचला आमच्या मुलांनी अत्यंत उत्तम ॲन्युअल रिपोर्ट या ठिकाणी वाचला आणि त्यामध्ये सुद्धा अनेक मुलामुलींनी विद्यार्थी विद्यार्थींनी जी काही विशेष कामगिरी त्या ठिकाणी केली ती सर्व आली